नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? घराघरात लोकप्रिय ठरलेली स्टार प्रवाहावरील मालिका आई कुठे काय करते लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेने 5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. या मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलेलं. TRPच्या यादीत सगळ्यात वर असणारी ही मालिका प्रेक्षकांची आवडती होती. यातील अनिरुद्ध, अरुंधती, संजना या कलाकारांना या मालिकेमुळे नव्याने लोकप्रियता मिळाली. आता 30 नोव्हेंबर रोजी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागी नवी आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका सुरू होणार आहे. मात्र या मालिकेतील कलाकारांना किती मानधन मिळत होतं हे तुम्हाला ठाऊक आहे का? चला तर मग पाहूया. मीडिया रिपोर्टनुसार मालिकेत अविनाशची भूमिका साकारणारा अभिनेता सुमित ठाकर याला एका एपिसोडसाठी 7,000 रुपये मानधन मिळत होतं. अरुंधतीची मुलगी ईशाची भूमिका साकारणारी अभिनेत्री अपूर्वा गोरे हिला एका एपिसोडसाठी 10,000 रुपये एवढं मानधन मिळत होतं. त्याचप्रमाणे अरुंधतीचा लाडका मुलगा यश म्हणजे अभिनेता अभिषेक देशमुख याला एका एपिसोडसाठी 12,000 रुपये एवढं मानधन मिळत होतं. अरुंधतीचा मोठा मुलगा अभिषेकची भूमिका साकारणारा अभिनेता निरंजन कुलकर्णीला एका एपिसोडसाठी 14,000 रुपये एवढं मानधन मिळत होतं. तर मालिकेतील अरुंधतीची मोठी सून अनघा म्हणजे अभिनेत्री अश्विनी महागडे हिला एका एपिसोडसाठी 16,000 रुपये मानधन होतं. आशुतोषची भूमिका साकारणारा अभिनेता गोवर्धनलाही जवळपास 18,000 रुपये मानधन मिळत होतं. अभिनेता मिलिंद गवळी यांनी मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारली होती. मिलिंद गवळी यांना एका एपिसोडसाठी 20,000 रुपये एवढं मानधन मिळत होतं. मालिकेची मुख्य नायिका अरुंधती म्हणजे अभिनेत्री मधुराणी गोखले एका एपिसोडसाठी सुमारे 25,000 रुपये मानधन घेत होती. तर खलनायिका संजना हिला 17,000 रुपये इतकं मानधन दिलं जात होतं.